मकर राशीच्या सुपर कूल व्यक्तींबद्दल आज आपण बोलणार आहोत. होय, makar rashi ही आहे मेहनती, शिस्तप्रिय आणि थोडीशी रहस्यमयी व्यक्ती. जर तुम्ही मकर राशीचे असाल किंवा तुमच्या आयुष्यात कोणीतरी मकर राशीचा व्यक्ती असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे मकर राशीच्या लोकांचा स्वभाव, त्यांची रहस्य, सिक्रेट्स आणि कोणतं करिअर त्यांच्यासाठी बेस्ट असणार आहे आणि त्यांचा परफेक्ट जोडीदार कोण असू शकतो. तर तयार आहात ना? चला सुरुवात करूया. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर सगळ्यात आधी makar rashi म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊया. makar rashi ही राशीचक्रातील दहावी राशी आहे आणि बावीस डिसेंबर ते एकोणीस जानेवारी दरम्यान जन्मलेल्या लोकांची रास मकर असते असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. ही राशी पृथ्वी तत्वाची आहे आणि याचं प्रतीक आहे बकरी. पण ही बकरी काही सामान्य नाही मित्रांनो, ही आहे डोंगर चढणारी बकरी जी कधीही हार मानत नाही. मकर राशीच्या लोकांचा स्वभाव असाच असतो. मी तुम्हाला सांगते, मकर राशीची लोक खूपच ध्येयवेडी असतात. त्यांच्या डोक्यात नेहमी काही ना काही मोठं ध्येय नक्कीच असतं आणि ते गाठण्यासाठी ते रात्रंदिवस मेहनत करत असतात. मकर राशीच्या लोकांना सगळं व्यवस्थित आणि नियोजित हवं असतं, कारण ही लोक शिस्तप्रिय असतात. शिवाय त्यांचं डेस्क जर तुम्ही पाहिलात तर सगळं तुम्हाला नीट रचलेलं दिसेल. याचबरोबर ही लोक प्रामाणिक असतात. तुम्ही त्यांच्यावर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवू शकता. ते कधीच खोटं बोलत नाहीत. मात्र ते थोडे गंभीर असतात. बाहेरून ते खूप गंभीर दिसत असले तरी एकदा का त्यांच्याशी जवळीक झाली की त्यांचा मजेदार आणि प्रेमळ स्वभाव तुम्हाला पाहायला मिळतो. यांचा पेशन्स सुद्धा कमालीचा असतो. कितीही तणाव असला तरीही शांत राहतात. पण मित्रांनो, तुम्ही मकर राशीचे असाल तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही किती मेहनती आहात हे सुद्धा सांगा. आणि जर तुमचा कोणी मकर राशीचा मित्र असेल तर त्यांच्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा शेअर करायला विसरू नका बरं का. आता मकर राशीचे काही सिक्रेट्स जाणून घेऊया. मकर राशीची लोक बाहेरून जितकी साधे दिसतात तितकीच त्यांचं मन गूढ असतं. त्यांचे काही सिक्रेट्स आपण उलगडणार आहोत. मकर राशीची लोक बाहेरून शांत दिसतात पण त्यांच्या मनात भावनांचा समुद्र लपलेला असतो असं म्हणायला हरकत नाही. ते आपल्या भावना सहसा लपवतात, पण जेव्हा व्यक्त करतात तेव्हा त्या खूप खऱ्या असतात. यांना सगळं काही परफेक्ट हवं असतं, मग ती त्यांची नोकरी असो किंवा त्यांचं घर. कधी त्यांच्याशी भेटायला गेलात तर त्यांचं घर अगदी टिप टॉप दिसेल. बाहेरून ते साधे वाटतात पण त्यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो. त्यांना नेहमी माहिती असतं की ते काय साध्य करू शकतात. याही व्यतिरिक्त मकर राशीच्या लोकांसाठी वेळ म्हणजे सोनंच असतं बरं का. तुम्ही त्यांच्याशी भेटायला उशीर केलात तर तयार राहा, थोडं तुम्हाला ऐकावंच लागेल. तुम्हाला मकर राशीचं कोणतं सिक्रेट सगळ्यात इंटरेस्टिंग वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
आता बोलूया मकर राशीच्या लोकांनी कोणत्या क्षेत्रात करिअर करावं. मकर राशीची लोक मेहनती आणि शिस्तप्रिय असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी अशी करिअर बेस्ट असतात जिथे त्यांच्या या गुणांना स्कोप असतो. मी तुम्हाला काही बेस्ट ऑप्शन सांगते. प्रशासकीय आणि व्यवस्थापन क्षेत्रात या व्यक्ती उत्तम काम करू शकतात. मकर राशीची लोक उत्तम लीडर्स असतात. ते प्रोजेक्ट मॅनेजर, बिझनेस मॅनेजर किंवा सीईओ होऊ शकतात. त्यांना सगळं नियोजन आणि व्यवस्थित हवं असतं, त्यामुळे मॅनेजमेंट त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. याचबरोबर यांना पैशाचं व्यवस्थापन खूप चांगलं जमतं. चार्टर्ड अकाउंटंट असेल, फायनान्शियल अनालिस्ट किंवा बँकर ही त्यांच्यासाठी उत्तम क्षेत्र ठरतात. शिवाय मकर राशीची लोक तपशिलाकडे लक्ष देतात आणि समस्या सोडवण्यात माहीर असतात. म्हणून सिव्हिल इंजिनियर, सॉफ्टवेअर डेव्हलपर किंवा I T मॅनेजरही त्यांच्यासाठी चांगली क्षेत्र असू शकतात. याचबरोबर यांना नियम आणि नीतिमत्ता खूप आवडते, म्हणून वकील, जज किंवा कायदेशीर सल्लागार म्हणूनही ते यशस्वी होऊ शकतात. एवढंच नाही तर मकर राशीची लोक दीर्घकालीन ध्येयासाठी मेहनत करत असतात, त्यामुळे स्वतःचा बिझनेस सुरू करणं त्यांच्यासाठी चांगला पर्याय असू शकतो. तुम्ही मकर राशीचे असाल तर नेहमी ध्येय ठेवा आणि त्यासाठी प्लॅनिंग करा. याचबरोबर तज्ज्ञ व्यक्तींचा सल्लाही नक्की घ्या. आणि हो, तुम्ही खूप मेहनत करता पण थोडा ब्रेक घ्यायलाही विसरू नका. तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करता किंवा मकर राशीच्या मित्रांचं करिअर काय आहे हे सुद्धा कमेंट करून शेअर करायला विसरू नका. आता येतोय सगळ्यात रंजक भाग, मकर राशीच्या लोकांचा परफेक्ट जोडीदार कोण असू शकतो बरं? मकर राशीची लोक स्थिर, प्रामाणिक आणि महत्वाकांक्षी जोडीदार शोधतात. त्यांना असा पार्टनर हवा असतो जो त्यांच्या ध्येयांना समजेल आणि त्यांना सपोर्ट करेल. आता मकर राशीसाठी जुळणाऱ्या राशी आहे सर्वात पहिली वृषभ रास. वृषभ रास आणि मकर रास दोघेही पृथ्वी तत्वाची आहेत. दोघेही स्थिर आणि मेहनती आहेत, त्यामुळे ही जोडी म्हणजे परफेक्ट मॅच. त्यानंतर कन्या राशीची लोक सुद्धा मकर राशीसाठी परफेक्ट ठरू शकतात, कारण ती त्यांच्या स्वभावाला समजतात. दोघेही शिस्तप्रिय असल्यामुळे त्यांचं नातं खूप मजबूत बनतं. याचबरोबर वृश्चिक राशीची लोक मकर राशीच्या गूढ स्वभावाला आकर्षित होतात. त्यांच्यातील तीव्र भावना आणि विश्वास यामुळे एक सखोल नातं बनतं. शिवाय मीन राशीची लोक सुद्धा मकर राशीच्या गंभीर स्वभावाला थोडी मऊशी बाजू देतात. ही जोडी एकमेकांना बॅलेन्स करते. या राशींशी थोडं मात्र जुळवून घ्यावं लागतं. त्यानंतर मेष राशी सुद्धा खूप उत्साही आणि जलद निर्णय घेतात, तर मकर संथ आणि विचारपूर्वक, यामुळे थोडं जुळवून घ्यावं लागतं. तूळ राशीची लोक खूप सोशल असतात, तर मकर गंभीर असतात, यामुळे यांच्या संवादाची गरज असते. पण मित्रांनो, राशी ही फक्त मार्गदर्शक आहे. खरं प्रेम असेल तर कोणतीही राशी परफेक्ट ठरू शकते.
तुम्हाला कोणती राशी जोडीदार म्हणून आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगा. आता मकर राशीच्या लोकांसाठी माझ्याकडे काही खास टिप्स आहेत. सर्वात आधी भावना व्यक्त करा. तुम्ही खूप गंभीर आहात, पण कधी कधी तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्या भावना सांगा. यामुळे तुमचे नातेसंबंध दृढ होतील. स्वतःला वेळ द्या. तुम्ही खूप मेहनत करता, पण थोडा वेळ स्वतःसाठी नक्की काढा. मूवी बघा, फिरायला जा. अशा गोष्टी केल्या तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत आनंदच वाटेल. याचबरोबर प्रेमात खूप विचार करू नका. कधी कधी मनाला फॉलो करा. जर तुमचा जोडीदार मकर राशीचा असेल तर त्यांच्या मेहनतीचं कौतुक करा आणि त्यांना तुमच्या प्रेमाची खात्री द्या. तर मित्रांनो, ह्या होत्या मकर राशीच्या काही खास गोष्टी, त्यांचे स्वभाव, सिक्रेट्स आणि करिअर, शिवाय जोडीदार सुद्धा. हे सगळं आपण या व्हिडिओत कव्हर केलंय ना. तुम्हाला मकर राशीचं कोणतं वैशिष्ट्य सगळ्यात आवडलं आणि तुम्ही मकर राशीचे असाल तर तुम्हाला कोणतं करिअर किंवा जोडीदार परफेक्ट वाटतो हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींपैकी, परिवारातील सदस्यांपैकी कोणाची राशी मकर असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या राशीनुसार तुमचा स्वभाव, तुमची सिक्रेट्स, करिअर आणि जोडीदाराबद्दल जाणून घेण्यासाठी तुमची राशी कोणती हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत हसत रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.